डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील प्रसंग 13. व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आर्थिक अडचणीमुळे रामजी सपकाळ भीमरावांना महाविद्यालयीन शिक्षण देऊ शकतील अशी परिस्थिती नव्हती. त्यामुळे केळुसकर गुरुजींनी मुंबईमध्ये महाराज सयाजीराव गायकवाड यांच्याशी भीमरावांची भेट घालून दिली. भीमरावांची हुशारी पाहून महाविद्यालयात शिक्षण घेण्यासाठी महाराजांनी त्यांना दरमहा 25 रुपयाची शिष्यवृत्ती देण्याचे मंजूर केले. त्यानंतर 3 जानेवारी 1908 रोजी भीमरावांनी एल्फिन्स्टन महाविद्यालयात प्रवेश घेतला. पुढे 4 वर्षांनी 1912मध्ये त्यांनी मुंबई विद्यापीठाची राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र विषय घेऊन BAची पदवी संपादन केली आणि बडोदा संस्थानात नोकरीसाठी रुजू झाले. याच वर्षी 12 जानेवारी 1912 रोजी त्यांना पहिला मुलगा यशवंत झाला. त्याच सुमारास 2 फेब्रुवारी 1913 रोजी मुंबईमध्ये त्यांचे वडील रामजींचे आजाराने निधन झाले. पुढे 4 महिन्यांनी बडोदा नरेशांकडून प्रतिमहिने 11.5 पाऊंड शिष्यवृत्ती घेऊन अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात उच्च शिक्षण घेण्यासाठी त्यांनी प्रयाण केले.